असतील, मधुकर कंद असतील, या सगळ्यांना माहिती आहे की आर्थिक प्रश्न आणि भौतिक प्रश्न इतके काही जेरीस आणत होते मला. आणि असे जेरीस आणल्यामुळं मला कधी कधी वाटायचं की यांच्याकडे जर गेलो तर त्याचा थोडासा विसर पडायचा आणि त्यांच्याकडे गेलो तर त्या गप्पांचे जसे कुस्त्यांचे फड असतात तसे गप्पांचे फड होते. मला कधी कधी त्या आर्थिक प्रश्नामुळं असं वाटायचं की ऋषीमुनी पूर्वीच्या काळी एक शाप द्यायचे कोणाकोणाला, तसा मला एखादा शाप मिळाला का काय की तुला पैसा मिळणार नाही, पण उत्साप पण देत होते. तो उत्साप असा देत होते की तुला मित्र मात्र चांगले मिळतील. तर ते असा उत्साप मिळाल्यामुळे जीवनाच्या प्रत्येक वळणावर मला मित्र भेटत गेले आणि जे मित्र भेटत गेले त्यांच्याकडून मला अत्यंत प्रोत्साहन मिळत गेलं. आणि हे प्रोत्साहन सदानंद मोरेंनी सुरुवातीलाच मला सांगितलं आणि कानमंत्र असा दिला की ज्योतिष अभ्यास करताना एक गोष्ट लक्षात ठेव की त्याच्यामध्ये इतकं संशोधन कर की तुझे स्वतःचे सिद्धांत तयार कर, स्वतःचे आडाखे तयार कर. अरुण शेवते माझ्या संपर्कात आले ते सदानंद मोरेमुळे आले. यशवंतराव गडाखांची आणि माझी ओळख झाली ती सदानंद मोरेंच्या एका पत्रामुळे झाली. त्या पत्रात त्यांनी लिहिलं की गडाख साहेब यांच्याकडे तू जाऊ नये. आणि गडाख साहेबांच्याकडं दोन तीन वेळा मी गेल्यानंतर गडाख साहेब मला म्हणले की तुमच्यामध्ये एक स्पार्क आहे आणि ह्या स्पार्क तुम्ही विकसित करा, असं गडाख साहेबांनी त्यावेळेला सांगितलं. आणि तशा पद्धतीने मग माझ्या अभ्यासाला मराठवाड्यामध्ये काम करताना जी काही अभ्यासाला सुरुवात झाली, पण या काळात देहूमध्ये जितकं माझं वास्तव्य होतं, विनोबांनी एक पुस्तक लिहिलं, धडा लिहिला होता महाराष्ट्राची सरस्वती, की तुकाराम महाराजांचं कर्मभूमी म्हणून देहू आहे आणि ज्ञानदेवांची आळंदी ही ज्ञान ज्ञान आणि कर्म या दोन्हींचं टोक म्हणजेच महाराष्ट्राची सरस्वती इथे आहे आणि या पुण्यभूमीत मला काम करायला मिळते. हा मोठा माझा भाग्याचा म्हणजे ती सेवा करायला मिळते, हा एक माझं सौभाग्य मी समजतो. आणि अनेक ठिकाणी मग लोक त्या प्रत्येक टप्प्यावर वळणावर मला भेटत गेली. काय त्यामध्ये सामान्य माणसं जशी होती तसे अगदी उच्चपदस्थ अधिकारी होते, उच्चपदस्थ अधिकाऱ्याच्या बरोबर इतरही काही लोक होती आणि अतिशय कुष्ठरोग निर्मूलन कार्य करण्याकरता प्रत्येक वेळेला काही काही असे प्रसंग आले की त्या प्रसंगातून मला बाहेर कसं यायचं आणि संघर्ष कसा करायचा. तर ज्योतिषशास्त्राकडे वळण्याचं एकमेव कारण असं होतं की मी उस्मानाबाद जिल्ह्यात असताना उस्मानाबादला एक दिवशी गेलो आणि आम्ही आणि एक शिक्षक होते आमच्याबरोबर, आणि असे फिरत जात असताना एका माणसाने त्या शिक्षकांचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास होता थोडा, त्या एका माणसाने आमच्याबरोबर फिरणा फिरत असलेल्या एका माणसाने त्यांना प्रश्न विचारला की आज माझ्या मुलाला मुलगी पाहायला येणार आहे तर काय होईल? तर शिक्षक म्हणले की काही नाही, मुलगी लग्न जमणार नाही, मुलीला पसंत पसंत पडणार नाही आणि नकार येईल म्हणले तुम्हाला. ते म्हणलं कसं काय सांगितलं? तर ते म्हणले मुलगी जास्त शिकलेली आहे आणि मुलगा कमी शिकलेला आहे. मला आश्चर्य वाटलं की त्यांनी कुठली पत्रिका पाहिली नाही, काही पाहिलं नाही. संध्याकाळची साडेपाच सहाची वेळ होती आणि हे असं कसं काय पटकन सांगितलं. म्हणून मी पुस्तकं शोधायला सुरू केली घरात बसून. तुळजापूरला आल्यानंतर कुठल्या पुस्तकात याचा कुठं उल्लेख नाही.
हे कशामुळे सांगितलं म्हणून शिक्षकांना आठ दिवसांनी गेल्यावर परत विचारलं की हे तुम्ही कसं काय सांगितलं, तर ते म्हणले आपण सहा वाजता निघालो होतो आणि हा प्रश्न संध्याकाळी सहा वाजता विचारला. चंद्र वर येत होता आणि सूर्य खाली जात होता. चंद्र म्हणजे मुलगी आणि सूर्य म्हणजे मुलगा, म्हणून मी म्हणलं की मुलगी वरचढ आहे, मुलगा कमी शिकलेला आहे. हा शकून सुद्धा माझ्या लक्षात आला आणि मी तिथून ज्योतिषाची मला अभ्यासाची गती जी मिळत गेली त्याच्यामध्ये परम सद्गुरू गजानन महाराजांचं मला हे मिळालं, आशीर्वाद मिळाला. गडाख साहेबांची आणि आमची मैत्री जवळजवळ चाळीस वर्षाची असून अरुण शेवते आम्ही प्रत्येक लेख जे लिहिले आम्ही ते कुलूप बंद करायचं आणि दहा कागद आत घेऊन बसायचं आणि मग दहा पानं लिहिल्यानंतरच बाहेर यायचं, अशा पद्धतीने लेखले. विषय कोणताही असो पण ती लेखनाची पद्धत अशी जोर आहे. आणि लोकांचे प्रश्न अगदी कधी कधी साधे सामान्य प्रश्न असतात. ज्योतिष म्हणजे काय की पुढील गोष्टीचं समजा.